नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे दहा एप्रिल. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो मित्रांनो, आणि दररोज महत्वाचे वीस प्रश्न असतात. प्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. आपण चालू करूया आजचा पहिला पॉइंट. कोण कालचा प्रश्न होता, कोणत्या मंत्रालयाने बालपण की कविता उपक्रम सुरू केला आहे? तर त्याचे उत्तर आहे शिक्षण मंत्रालयाने सुरू केला होता. कालचं उत्तर आहे मित्रांनो शिक्षण मंत्रालय. आजचा पहिला प्रश्न, हंसा तीन प्रशिक्षण विमानाची रचना आणि विकास कोणत्या संस्थेने केली आहे? ठीक आहे, कोणत्या संस्थेने केली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो लक्षात ठेवा, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने केलेली आहे. ओके, स्वदेशी बनावटीचे हंसा तीन प्रशिक्षणार्थी विमान वैमानिक परवाने मिळवण्यासाठी विमान कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यासाठी मंजूर करण्यात आले आहे. आता ते खाजगी उद्योगाकडून भारतात तयार केले जाईल. हंसा तीन हे भारतातील पहिले स्वदेशी स्वदेशी बनावटीचे उड्डाण प्रशिक्षणार्थी विमान आहे. ते C S I R National Aerospace Laboratories Council of Scientific and Industries Research N L N A L Bengaluru यांनी डिझाईन आणि विकसित केलेले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, आपल्याला पॉईंट खूप महत्वाचा आहे. विकसित कोणी केलं आणि ते कशासाठी आहे? हंसा तीन हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, डीआरडीओ आणि भारतीय लष्कराने अलीकडे एम आर एस ए एम च्या चार यशस्वी चाचण्या कुठे केल्या आहेत? ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कुठे चाचण्या केलेल्या आहेत? तर पाहायला गेलं तर उत्तर आहे ओडिशामध्ये ती चाचणी केलेली आहे. ठीक आहे, संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डीआरडीओ आणि भारतीय लष्कराने doctor A P J Abdul Kalam बेटावरून मध्यम पल्ल्याच्या पृष्ठभागावर हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राच्या लष्करी आवृत्तीच्या चार यशस्वी उड्डाण चाचण्या घेतल्या. ठीक आहे, लक्षात ठेवा M R S A M. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. मध्यम पल्ल्याचा पृष्ठभागावरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, गृहमंत्री अमित शाह यांनी अलीकडेच इफ इफकोचे बीज संशोधन केंद्र कुठे स्थापन केले आहे? तर उत्तर आहे गुजरातमध्ये स्थापन केलेले आहे. ठीक आहे, गुजरातमध्ये. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांनी गुजरातमधील गांधीनगर येथे इफकोच्या कलोल युनिटच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याला उपस्थित राहून बीज संशोधन केंद्राची स्थापना केली. ठीक आहे, कुठं? गुजरात. गुजरातमध्ये कुठं? गांधीनगर. ओके, ठीक आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय युनेस्को यांच्याकडून आठ एप्रिल पंचवीस रोजी हैदराबाद येथे कितवा A I readiness assess assessment method methodology RAM सल्लामसलत आयोजित केला जात आहे. मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. कितवा आयोजित केला जात आहे आपल्याला प्रश्न विचारलाय, उत्तर आहे तिसरा आयोजित केला जात आहे, ज्यामध्ये ए आय प्रशासन आणि तयारी लक्ष केंद्रित केले जाईल. या कार्यक्रमात India A I mission, panel चर्चा, प्रशासन आणि कार्यबल पायाभूत सुविधा आणि वापर प्रकरणावरील ब्रेकआउट सत्रे समाविष्ट आहे. ठीक आहे, तिसरा आहे लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, नुकताच युकेचा फ्रेड डॅरिगन डॅरिंग्टन सँड मास्टर अवॉर्ड कोणाला देण्यात आलेला आहे? तर भारतीय व्यक्ती सुदर्शन पटनाईक यांना देण्यात आलेला आहे. सुदर्शन पटनाईक दक्षिण इंग्लंडमधील वेमाउथ डो डोरसेट काउंटी येथे सँड वर्ल्ड पंचवीस आंतरराष्ट्रीय वाळू कला महोत्सवादरम्यान भगवान गणेशचे दहा फूट उंच वाळूचे शिल्प तयार केले. त्यानंतर त्यांना फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, ओके, दहा फूट गणेशाची उंच मूर्ती बनवलेली आहे, वाळूचे शिल्प. सहावा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या वित्तीय आरोग्य निर्देशकात कोणते राज्य अव्वल आहे? सगळ्यांना माहिती आहे, ओडिशा हे राज्य अव्वल राज्य आहे. थोडं आपण डिटेल पाहूया. नीती आयोगाच्या वित्तीय आरोग्य निर्देशांक भारतीय राज्यांच्या वित्तीय आरोग्याचे मूल्यांकन करतो. त्यात भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादन जीडीपी, सार्वजनिक खर्च, महसूल, वित्तीय स्थिरतेत महत्त्वपूर्ण योगदान देणारे अठरा प्रमुख राज्य समाविष्ट आहेत. या निर्देशात ओडिशा पहिल्या क्रमांकावर आहे, छत्तीसगड दुसऱ्या, लक्षात ठेवा, गोवा तिसरा, झारखंड चौथा आणि गुजरातचा पाचवा क्रमांक लागतो. सार्वजनिक खर्चाच्या दोन तृतीयांश आणि एकूण महसूलचा एक तृतीयांश भाग हाताळत असल्याने त्यांचे वित्तीय आरोग्य राष्ट्रीय आर्थिक स्थिरतेसाठी महत्वाचे आहे. निर्देशांक बावीस तेवीसच्या आर्थिक वर्षासाठी भारतीय नियंत्रक महालेखा परीक्षकाकडून मिळालेल्या डेटाचा वापर वित्तीय कामगिरीची तुलना करण्यासाठी आणि बेंचमार्क करण्यासाठी करतो. ठीक आहे, म्हणजे नीती आयोगाने काय केलंय की बाबा सर्वात जास्त खर्च आरोग्यावर कोण करतो जीडीपी नुसार, त्यासाठी त्याला पहिला क्रमांक, ओडिशा पहिला, दुसरा छत्तीसगड, तिसरा गोवा, चौथा झारखंड, पाचवा गुजरातचा क्रमांक लागतो. नेक्स्ट सातवा प्रश्न, विमान वस्तूमधील हितसंबंधाचे संरक्षण विधेयक पंचवीस कोणत्या आंतरराष्ट्रीय कराराशी सुसंगत आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवा, केपटाऊन अधिवेशनाशी संबंधित आहे. ठीक आहे, कसे संबंधित मित्रांनो? केपटाऊनशी संबंधित आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, ओके. विमान भाडेपट्ट्यावरील आंतरराष्ट्रीय कराराची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यसभेने विमान वस्तूमधील हितसंबंधी संरक्षण विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर केले. ते मोबाईल उपकरणामधील आंतरराष्ट्रीय हितसंबंधातील अधिवेशन केपटाऊन कन्व्हेन्शन दोन हजार एक ला सुरुवात झाली. विमान उपकरणावरील त्यांच्या प्रोटोकॉलशी सुसंगत आहे. भारताने दोन हजार आठ मध्ये या करारावर स्वाक्षरी केली. कधी आहे? आठ मध्ये स्वाक्षरी केलेली आहे. पुढं आठवा प्रश्न, ए आय मध्ये सर्वाधिक गुंतवणूक करण्यात दहा देशामध्ये अलीकडे कोणा कोण सामील झाला आहे, म्हणजे कोणता देश सामील झाला आहे असं पाहिजे, तर उत्तर आहे आपला देश भारत देश सामील झालेला आहे. ए आय मध्ये सर्वाधिक गुंतवणूक करण्यात दहा देशांमध्ये भारताचा सुद्धा आता समावेश आहे, लक्षात ठेवा. नववा प्रश्न, आयुष्यमान भारत योजनेत सामील होणारे अलीकडे कोणते राज्य पस्तीसावे राज्य बनले आहे? तर आपली नवी दिल्ली हे पस्तीसावे राज्य बनलेले आहे. दिल्लीतील भारतीय जनता पक्ष नेतृत्वाखालील सरकारने केंद्र सरकार पुरस्कृत आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनामध्ये सामील होण्यासाठी पाच एप्रिल पंचवीस रोजी केंद्र सरकारसोबत सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर पी एम जे वाय योजनेत सामील होणारे दिल्ली हे पस्तीसावे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश बनलेले आहेत. दहावा प्रश्न, अलीकडे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या देशाच्या अधिकृत दौऱ्यावर गेल्या होत्या? तर उत्तर आहे पोर्तुगीज देशात गेलेल्या होत्या. ठीक आहे, भेट सत्तावीस वर्षाच्या अंतरानंतर झालेली आहे पोर्तुगाल देशाला. आपण अशा वेळी झाली आहे की आहे जेव्हा आपण भारत आणि पोर्तुगाल राजनैतिक संबंधाच्या पुनर्स्थापनेची पन्नास वर्ष साजरी करतो. किती? फिफ्टी इयर्स कंप्लीट झाले. सत्तावीस वर्ष आपली भेट नव्हती, पण आज आपण पन्नास वर्ष पूर्ण करतोय. त्या अनुषंगाने भारत पोर्तुगाल राजनैतिक संबंधासाठी आपल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगालला गेलेले आहेत. ठीक आहे, आणि भारताचे राष्ट्रपती एकोणतीस वर्षातील पहिलीच अशी स्लोव्हाकियाला भेट दिली, म्हणजे या ठिकाणाला एकोणतीस वर्षांनंतर आपण भेट दिलेली आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न, सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने डेटा प्रवेश, सुरक्षा आणि प्रशिक्षण पोहोच वाढवण्यासाठी एक सुधारित मायक्रो डेटा पोर्टल आणि कोणती वेबसाईट सुरू केली आहे? तर लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर एक आहे N S S T E A he website सुरू केलेली आहे. बारा प्रश्न, गव्हर्नर मल्होत्रा यांच्या स्वाक्षरीसह आरबीआय टिंबटिंब आणि टिंबटिंब रुपयांच्या नवीन नोटा जारी करणार आहे. तर सिंपल आहे, दहा आणि पाचशेच्या, म्हणजे उत्तर काय दोन्ही बरोबर आहेत, लक्षात ठेवा, या नोटा जारी करणार आहेत. ओके, तेरावा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मिथा मिताथल आणि तिगराना येथे हडप्पा स्थळे संरक्षित म्हणून घोषित केलेले आहे? हे सुद्धा पॉईंट खूप महत्त्व आहे. कोणत्या राज्याने केले तर ऑब्विसली पंजाब सरकारने केलेलं आहे. चौदा प्रश्न, भविष्यातील वाढीसाठी कोणत्या ऑइल कंपनीने स्प्रिंट प्रकल्प सुरू केला आहे? हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर इंडियन ऑइलने सुरू केलेला आहे. पुढं next question, M E I T Y MeitY आणि युनेस्को कोणत्या ठिकाणी ए आय तयारी मेळावा पंचवीसचे आयोजन करणार आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे हैदराबादमध्ये आयोजन करणार आहे. ओके, सोळावा प्रश्न, Delhi technologies university D T U येथे विनोद धाम सेंटर आणि एक्सलन्स फॉर सेमीकंडक्टर आणि मायक्रो इलेक्ट्रॉनिक्सचे उद्घाटन अलीकडे कोणी केले? तर अश्विनी वैष्णव यांनी केलेलं आहे. सतरावा प्रश्न, भारत सरकारने अलीकडे एम आय वन सेवन, काय मित्रांनो लक्षात ठेवा, M I one seven V five हेलिकॉप्टरच्या आधुनिकीकरणासाठी कोणाशी करार केला आहे? तर बी ई एल शी करार केलेला आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे, हा सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. भारत सरकारने M I one seven V five हेलिकॉप्टरच्या आधुनिकीकरणासाठी इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सूट्स आणि एअरक्राफ्ट मेडी मॉडिफिकेट मॉडिफिकेशन किट भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड सोबत बंगळुरू सोबत करार केला. हे कुठे आहे? बंगळुरूमध्ये. आणि तो एकूण कोटी दोन हजार तीनशे पंच्याऐंशी पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचा करार केला आहे. ठीक आहे, ओके. अठरावा प्रश्न, विश्व बॉक्सिंग चषक पंचवीस मध्ये भारताने पुरुष गटात एकूण किती पदके जिंकली आहेत? बघा, एकूण सहा पदके जिंकली आहेत, एक सो एक सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य. मग महिला गट काय होता? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जे महिला गट होता एकही महिला लक्षात ठेवा बॉक्सिंग मध्ये उतरल्या नव्हत्या, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला तितकंच महत्व आहे. आणि आपण जगात दोन नंबरला आहोत, दुसऱ्या क्रमांकावर आपण स्थान पटकवलेलं आहे. हितेश गुलियाने भारताकडून एकमेव सुवर्णपदक जिंकले, ज्यामुळे तो वर्ल्ड बॉक्सिंग कप पंचवीस मध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय बॉक्सर बनला आहे. याशिवाय वर्ल्ड बॉक्सिंग कपच्या अंतिम फेरीत जाणारा तो पहिला भारतीय ठरलेला आहे. आपण हा प्रश्न घेतला होता, लक्षात ठेवा. सहा एकूण पदके जिंकली आहेत, एक सुवर्ण, एक रौप्य, चार कांस्य. आपण जगात दोन नंबरला आहोत आणि महिलांमध्ये एकही आपली खेळाडू गेलेली नव्हती. एकोणीसावा प्रश्न, रुद्राक्ष बाळासाहेब पाटील नुकतेच I S S F विश्वचषक पंचवीस मध्ये कोणते पदक जिंकले? तर त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेले आहे. त्यांचा गेम होता पुरुषांचे दहा मीटर एअर रायफल, लक्षात ठेवा. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि यापूर्वी ते दोन हजार तेवीस मध्ये कैरो येथे झालेल्या दहा मीटर एअर रायफलचे सुद्धा विजेतेपद त्यांनी जिंकले होते आणि सध्या ते गोल्ड मेडल जिंकलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. विसावा प्रश्न, अलीकडे भारत कोणत्या देशाचे सर्वोच्च न्यायालय यांच्यात न्यायिक सहकार्य वाढवण्यासाठी करार झाला आहे? तर नेपाळ देशासोबत करार झाला आहे. राजधानी काठमांडू, चलन नेपाळी रुपया, पंतप्रधान के पी शर्मा ओली, अध्यक्ष रामचंद्र पौडेल. लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि आजचा प्रश्न, भारताचा पहिला न्यूक्लिअर सब Marine base I N S Varsha कोठे स्थापन करण्यात येणार आहे? आजचा प्रश्न. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपण उत्तर देत जा. रामबेली आंध्र प्रदेश, मुंबई महाराष्ट्र, गुज गांधीनगर गुजरात यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेतले महत्वाचे, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.